तुम्ही नका सांगा, पुरुष मंडळींना विचारतो, बाईना राग कुठे रास? ज्यासने बाया हजर नाही त्यासनीच बोलाना नाही ते बरेल घर दाती गुज जाईल. बाईचा राग कुठं असतो बाबाजी? नाकावर असतो. नाकातली फुली सांगते, ताई लग्न झालं तुला याच घरात राहायचंय, राग करून काहीच फायदा नाही, इथंच राहायचंय. नाकातली फुली उपदेश करते. अजून सांगतो, गळ्यात तुम्ही मणी मंगळसूत्र घालतात लग्नाच्या नंतर. मणी मंगळसूत्र का घालतात ऐका. तुम्ही ती सोन्याची पोत असते, बरोबर आहे ना? सोनाना मणी राहतस, त्यांना मग काळा मणी राहतस आणि दोन डोरला राहतस. त्या सोनाना सोनाना दोन पतका, हा त्या पोतरा, हा सोन्याच्या आहेत. ते मणी मंगळसूत्र बाईला उपदेश करत, ताई तुझं लग्न होता, जसं आम्ही गळ्यामध्ये राहतोय काळे मणी सोन्याचे मणी आणि दोघं मंगळसूत्र एकत्र दोऱ्यामध्ये पिळून राहतोय, तसं तुला पूर्ण परिवार धरून राहायचंय. ते मणी मंगळसूत्र बाईला उपदेश कर. समजेन त्यांना बाप नाही, हा नाही ते बाकीना सांगतील दीडशे ना आमलेशी काढा ना, वय वय घर वय. अजून सांगतो, तुम्ही पायामध्ये साखरपुड्याच्या नंतर चाड घालतात, साखरपुड्यामध्येच भेटतात ना पोरींना चाड. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? चाडच म्हणतात ना, लच्छा म्हणतात. हा बरोबर आहे का? लच्छा, चाड, हा पैंजण, साकड्या, हा वा वा. त्या साकड्या साखरपुड्यामध्ये घातल्या जातात. साकड्या का घातल्या जातात बहिणी हो? ऐका, तुम्ही त्या चाड घालतात ना, साकड्या घालतात ना, त्याच्यामध्ये प्रत्येक पायाच्या साकडीला घुंगरू लावलेला असतो, बरोबर आहे ना? दोघं पायांना त्या चाळमध्ये घुंगरू असतो. त्या घुंगरूंकडनं काय शिकायचंय तुम्हाला? चालत असताना उजव्या पायाचा चाळ मधला तो घुंगरू आवाज करतो आणि बाईला सांगतो, ताई जरा सांभाळून पाय टाक, तुझं लग्न होता, सांभाळून पाय टाक, जर तुझा पाय घासरला तर तुझ्या बापाची आबरू जाईन. आणि दुसऱ्या पायातला चाड सांगतो, ताई हा पण सांभाळून टाक, नाही तर तुझ्या सासऱ्याची इज्जत जाईन. चाड मधले घुंगरू बाईला उपदेश करतात. हो शृंगार आहे, पण प्रत्येक शृंगाराच्या मागचं काही ना काही कारण आहे. आता मला शृंगार सांगायचं आला आठवणीत म्हणून दिलं सांगून, नाहीतर भगवंताचाही शृंगार पुढे सांगायचाच आहे. विठ्ठल नंदबाबांना सांगितलं, बाबा अगर आपको लाला देखना है तो आपको शृंगार करना पडेगा. नंदबाबांना पितांबर नेसवला, नवरत्नांच्या हार पुन्हा गळ्यात टाकले, वगडी वरती पगडी बांधलेली. नंदबाबांनी एवढा शृंगार कधी केलेला नाही. एक हात पगडीला, एक हात पितांबर मतलब धोत्राला, आणि चालत होते नंदबाबा. अजून पोरांनी अडवलं, बाबा अगर लाला देखना है तो आपको नचनो पडेगो.
जेव्हा नंदबाबांना मुलगा झाला तेव्हा नंदबाबांची वय किती होती? किती वय होती नंदबाबांची? हे सगळं भागवतामध्ये सापडतं, शोधलं पाहिजे. जेव्हा नंदबाबांना म्हणजे यशोदा मैयाला मुलगा झाला तेव्हा नंदबाबांची वय होती नव्वद वर्ष. नव्वद वर्षाच्या वयामध्ये मुलगा झाला. पण लेकरांनी सांगितलं, बाबा अगर आपको लाला देखना है तो आपको नचनो पडेगो. नंदबाबा नाचत होते. कोणासाठी? कोणासाठी? पोरासाठी. पोरगा कोण होता? देव. देवनी करता देवना बाप नाचना, आपण नाचनो ते काय नवीन शे? हा, देवाच्यासाठी देवाचा बाप नाचला. अरे देवाचा बाप काय नाचला, पुढे जाऊन आपले महादेव नाचताय. हा, सांगणारच आहे. नंदबाबांना पोरांनी नाचायला लावलं आणि नंदबाबा नाचत होते. गेले का नाही याच तोंड बघितलं, दर्शन घेतलं आणि मग आता गोकुळामध्ये चर्चा चाललेली आहे. गोकुळामध्ये चर्चा पसरली. गवळणी एकमेकींना सांगत होत्या. काय सांगत होत्या हो महाराज?
गवळण म्हणती व म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. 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 एकी दारी एकी पुढे जाती माती सुंदर. एकी दारी एकी पुढे जाती माती सुंदर.
वा, क्या बात. महाराजांच्या महाराजांच्या काय नातात जादू आहे राव. अशी जादू आहे का मला नाचायलाच मजबूर कर देत त्या. बात ऐसे है ना, चतुर को चतुर मिल गया कर ले दो दो बाता, और गद्दे को गद्दा मिल गया तो खा ले दो दो बाता. मनासारखे लोक भेटले की दिल खुलास काम करतो माणूस. हो, बिलकुल झालंच पाहिजे ते. ऐका. ए गवळण म्हणती गवळण म्हणती गवळण म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला.
एकी दाबी एकी पुढे ताटी वाटी सुंट वळे, गवळण म्हणती गवळण म्हणती गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला
पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला,
वा माडी, क्या बात है, वा. असा आनंद लेता यायला पाहिजे. हो, असा आनंद लेवायला पाहिजे. तुम्हाला सांगू का, नाचणं ही सुद्धा एक भक्तीवर हो, आणि या भक्तीच्या जोरावर हो, या पायाचा तालावर, घुंगरूच्या बोलावर माझ्या जगाच्या मालकाला मीराबाईनं नाचायला मजबूर केलं. हो, मीराबाईनं काय केलं? मीराबाईनं भगवंताला नाचायला मजबूर केलं. महाराज, समाज काय नावं ठेवेल त्याच्यापेक्षा स्वतःचा बाप सुद्धा विरोध करत होता. बापाचंही नाही ऐकलं. जर भगवंताला जवळ करायचं असेल, बापाचं ऐकलं नाही, नाचत राहिली कशी माहितीये का? हे
पग घुंगरू बांध मेरा नाची रे, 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 पग घुंगरू बांध मेरा नाची, पग घुंगरू बांध मेरा नाची रे, पग घुंगरू बांध मेरा नाची रे. हो गई हो गई
बस.
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, मैं तो अपने नारायण की अब हो गई दासी रे. पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे.